राज राजेश्वरी आश्रम परसोडी यांच्या संयुक्त विद्यमाने परसोडी येथील आश्रमात एका कार्यक्रमादरम्यान सावनेरचे प्राथमिक आरोग्य प्रशिक्षण केंद्र गुरुजी राजकुमार बसवार यांनी water cooler, PPE kit, bench, saline stand, सुरळीत चालण्याची व्यवस्था केली. स्टेथोस्कोप, कूलर, बेडस्पॅन, खुर्च्या आदी साहित्यांचे वाटप यावेळी करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख उपस्थित सावनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी अतुल म्हात्रे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मनोहर कुंभार, प्राथमिक आरोग्य प्रशिक्षक केंद्राच्या प्राचार्य डॉक्टर मंजुषा ढोबळे, डॉक्टर शैलेश जैन, सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर धुंदळे, सचिव लक्ष्मीकांत दिवटे, डॉक्टर संदीप गुजर आदींची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर मंजुषा ढोबळे ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्य आणि ग्रामीण भागातील काही आरोग्य केंद्रात तातडीच्या साहित्यांची गरज असल्याची विनंती संदीप गुजर यांनी गुरुजींना केली होती. गुरुजींनी त्यांची विनंती मान्य करून सावनेर आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ठरवून दिलेले साहित्य सावनेर आरोग्य केंद्राला देऊन आपल्या सामाजिक जबाबदारीची ओळख करून दिली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी राजराजेश्वरी आश्रमाचे गुरुवर्य व गुरुमाता यांनी ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्राला केलेल्या मदतीचे मनापासून कौतुक केले व गुरुजी राजकुमार बसवार व गुरुमा दीप्ती बसवार यांचे आभार मानले. या कार्यक्रमाची मी साक्षीदार आहे. आश्रम आणि गुरुजी लोककल्याणासाठी सदैव तत्पर असतात. यावेळी टेकम गोमकलीजी राठोड सुरजुसे, आंतरनिवासी विद्यार्थी निकिता पंदिलवार, सानिका पंचभाई, आयशा पारेख, दीक्षा चहांदे, गुरुजी यांची मुले कुमार शरभ बसवार, राजकुमार बसवार, वंदना बसवार उपस्थित होते. पियुष झुंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.